किरीट सोमय्या आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्यामध्ये विस्तवसुद्धा अडवत जात नाही अशी सध्या परिस्थिती आहे. पण महापालिकेच्या निवडणुकीमध्ये मुलुंडचा जो वार्ड आहे, वार्ड नंबर 107, हा आघाडीमध्ये ठाकरेंच्या युतीमध्ये तो गेला राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडे आणि सर्वांच्याच भुवया उंचावल्या की इथं ठाकरे आणि सोमय्या यांनी एकमेकांना संगनमतानं मदत करण्यासाठी हा उमेदवार, दुबळा उमेदवार हा राष्ट्रवादीचा दिला आहे. ह्या पद्धतीची एक भावना तयार झाली. पण काही कारणामुळं का असेना ह्या उमेदवाराचा अर्ज बाद झाला आणि सोमय्याच्या गोटामध्ये आनंदाचा डोंगर किंवा आनंदाचा पाऊस सुरू झाला. त्यांनी ट्विटद्वारे गॉड is great हे असे लिहिलंसुद्धा. पण ठाकरेंनी वेगळीच खेळी केली. त्यांचा एक कट्टर शिवसैनिक याचा अर्ज त्यांनी अपक्ष म्हणून भरून ठेवला होता आणि अशी काहीतरी गडबड होणार ह्या माहितीनेच, ह्या अंदाजानेच त्या अपक्ष उमेदवाराचा अर्ज त्यांनी कायम ठेवला आणि अधिकृत उमेदवार जो होता याचा अर्ज बाद झाल्यामुळे ठाकरेंनी अशी खेळी काही केली की तिथं सोमय्यांना जबरदस्त फटका बसलेला आहे. त्याचं झालं आहे असं की जे अविनाश तिथे एक उमेदवार आहेत दिनेश जाधव, यांचा अर्ज जो अपक्ष होता तो कायम राहिला आणि सोमय्याला धडा शिकवण्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेने आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेने त्यांना अधिकृत पत्रक काढून आदरणीय संजय राऊत साहेबांनी एक अधिकृत पत्रक शिवसेनेचं दाखवत शिवसेनेचा त्यांना अधिकृत पाठिंबा आहे असं सगळ्यांना प्रेस कॉन्फरन्समध्ये दाखवलं आणि ही जी फाईट होणार ही काटे की टक्कर होणार असं जाहीर केलं. म्हणजेच इथं जी महायुतीची खेळी होती ही त्यांच्याच अंगलट आलेली आहे आणि मुलुंडचा जी काय एकतर्फी किंवा बिनविरोध करण्याचा जो काही डाव होता तो ठाकरेंनी हाणून पाडलेला आहे. आता खरी रंगत मुलुंडच्या मैदानात आलेली आहे. बघूया आपण 16 तारखेला काय होतंय.